नंदुरबार जिल्ह्यातील जनतेने फसवणुकीपासून सावध राहावे,सायबर गुन्हेगारांना आळा घालण्यासाठी सतर्क राहण्याचे जिल्हा पोलीस अधीक्षकांचे आवाहन. सध्या सायबर गुन्हेगारांनी विविध प्रकारे नागरिकांना फसविण्याचे प्रकार सुरू केले आहेत. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहून अशा गुन्हेगारांपासून सावध राहण्याचे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी केले. बुधवारी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या संवाद सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली. कुठल्याही अनोळखी व्यक्तींना नागरिकांनी आपला ओटीपी, बँकेचे डिटेल किंवा वैयक्तिक माहिती शेअर करू नये असेही पोलीस अधीक्षकांनी नागरिकांना आवाहन केले आहे. Nand Darpan News साठी संपादक महादू हिरणवाळे, नंदुरबार.
Crypto frauds, dating frauds अशा पद्धतीचे फ्रॉड्स ऑनलाईन आणि सोशल मीडिया स्पेसवर होत आहे. सर्व नागरिकांना आवाहन आहे, आपली ओ टी पी, आपला मोबाईल नंबर, आपली ईमेल I D, आपली पर्सनल पिक्चर्स, आपला कुठल्याही प्रकारचा पर्सनल डेटा कोणीही अनोळखी व्यक्ती किंवा एखादी पब्लिक ॲक्सेस असलेली जे काही वेबसाईट आहे, पोस्ट आहे, अशा करू नये, जेणेकरून आपला जे डेटा आहे ते किसी अनोळखी व्यक्ती त्याला गैरवापर करता येईल. नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे वेगवेगळे जे फ्रॉडची कॉल्स आहे, फ्रॉडची जे कंप्लेंट्स आहे, त्यामध्ये आतापर्यंत जवळपास नागरिकांनी एक कोटी फॉर्टी थ्री लॅक्स, एक कोटी तिर तिरचाळीस लाख, जवळजवळ एक कोटी चौवेचाळीस लाखाचा त्यांचं नुकसान झालेलं आहे वेगवेगळे फ्रॉड्स माध्यमातून. त्यामध्ये तपासाच्या माध्यमातून चौतीस लाख आणि अडतीस हजार रुपये आपण नागरिकांना परत करू शकलो आणि उर्वरित रक्कम हस्तगत करण्यासाठी वेगवेगळे तपासामध्ये आपली तपास सुरू आहे. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे, सोशल मीडिया त्याचबरोबर इंटरनेटवर येणारी जे काही ॲप्लिकेशन्स आहे, कॉल्स आहे, त्याच्यावर विश्वास न ठेवता खात्री करूनच असे ॲप्लिकेशन्स वापरा आणि कुठल्याही प्रकारची माहिती त्याला व्हेरीफाय न करता त्याच्यावर विश्वास ठेवू नका. कोणी सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट, आक्षेपार्ह मेसेजेस वर खात्री न करता विश्वासही करू नये आणि आक्षेपार्ह पोस्टबद्दल पोस्ट करणे किंवा पोस्ट होईल अशा पद्धतीची कृती कोणी करू नये. सर्वांनी सावध राहावा. नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे या महिन्यात वेगवेगळी कार्यक्रमाच्या माध्यमातून जनजागृती मोहीम राबविण्यात येणार आहे. नागरिकांना कुठल्याही प्रकारची शंका किंवा काही तक्रार असल्यास त्यांनी तात्काळ डायल एकशे बारावर संपर्क साधावा आणि सायबर फ्रॉडचे बद्दल जे काही तक्रार आहे त्याबद्दल वन नाईन थ्री झिरो या हेल्पलाईनवर संपर्क साधावा. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य स्तरावर वन नाईन फोर फाईव्ह ही संपर्क क्रमांक आहे, त्याच्यावर सुद्धा आपण संपर्क करू शकतात. तसेच N C C R P portal, National Cyber Crime Reporting Portal यावर सुद्धा आपली जे काही फ्रॉडची तक्रार आहे किंवा इतर प्रकारची जे सायबर स्पेसमध्ये घडलेली आपल्यासोबत घडलेली गैरकृती आहे त्याच्याबद्दल आपण तक्रार करू शकतात. मोठ्या प्रमाणात आरोपीला पकडण्यासाठी आणि नागरिकांना संरक्षण देण्यासाठी राज्य स्तरावर, जिल्हा स्तरावर मोहीम सुरू आहे आणि सर्व जे हेल्पलाईन्स आणि ॲप्लिकेशन्स आहे ते नागरिकांची सुरक्षासाठी आहे. नागरिकांनी त्याचा योग्य वापर करावा आणि सायबर स्पेसमध्ये आणि सोशल मीडियावर आपण त्याला हाताळताना, ते वापर करताना स्वतःची काळजी, सेल्फ डिसिप्लिन सुद्धा एक ठेवावा, जेणेकरून कोणीही आपल्याकडून आपली पर्सनल माहिती हस्तगत करू नये आणि त्याचा गैरवापर होता कामा नये. सर्वांनी सावध राहावा. काही तक्रार असल्यास जे दिलेली जे हेल्पलाईन्स आहे त्यावर संपर्क साधावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.